नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. इथे मी माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे, आलं आणि गवती चहा घालून. मिस्टर पण ड्युटीवरून आलेले आहेत. काल त्यांची नाईट होती ना, त्यामुळे सकाळी आले आहेत ते. आले?
हो.
नमस्कार, माझे नाव मयुरी आणि तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे MayuriPawar_Vlogs. तर सकाळची वेळ आहे, वेदू शाळेत गेलेला आहे आणि मी घर आवरते. घरात बराच पसारा असतो सकाळी सकाळी, तर चला तुमच्यासोबत शेअर करते. मिस्टर पण आलेले आहेत ड्युटीवरून. चहा झाल्यानंतर मी इथे बेडरूम वगैरे झाडून घेतला. मिस्टरांची आंघोळ वगैरे होत होती तोपर्यंत चला म्हटलं घर झाडून घेऊ. मग मी घर झाडून घेतलं सर्व. सध्या आमच्याकडे ना देवपूजा बंद आहे, कारण की आमच्याकडे विरधी आहे. तर बघा, देवपूजा बंद आहे सध्या. आमच्याकडे ना विरधीमध्ये देवपूजा नाही करत. कचरा काढून झाल्यानंतर इथे रात्रीचे जे भांडे मी धुवून ठेवलेले आहेत ना, तर ते मी पुसून घेते आहे. तर मी भांडे पुसूनच ठेवत असते. आणि इथे चहा ठेवला आहे, सोबतच दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे. मिस्टरांनी येताना केळी पण आणलेली होती. आज आमच्या घरी पाहुणे आले आहेत, तर तुम्हाला मी थोड्या वेळात सांगेलच की ते कोण आहेत. आणि मी पाहुण्यांसाठी पण चहा ठेवलेला होता. हे माझ्या मावशीचे मिस्टर म्हणजेच माझे काका आहेत. हे माझे वडील आहेत. मला भजे बनवायचे आहेत म्हणून मी इथे मिक्सरच्या भांड्यात लसूण आणि हिरवी मिरची घेतली आहे पेस्ट करण्यासाठी आणि बारीक चिरलेला कांदा पण घेतलेला आहे. तर मी इथे हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट पण करून घेतली आहे. बेसन पिठात हिरवी मिरची, लसूण पेस्ट, क्रश केलेला ओवा, मीठ, खाण्याचा सोडा, पाणी असं टाकून भजींचं बॅटर रेडी करून घेतलं. कढईत तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि त्यानंतर मग मी भजी पण तळून घेतली. खूप छान झाली होती भजी. लसूण आणि हिरवी मिरचीमुळे खूप छान टेस्ट येते भजीला, कारण आपण ती पेस्ट करून टाकलेली असते ना, त्यामुळे खूप टेस्टी होते. वेदांशचे पप्पा त्याला शाळेत घ्यायला गेलेले होते. भजी झाल्यानंतर काकांना आणि पप्पांना दिली, सोबतच एक एक केळी पण दिली. आणि त्यानंतर वेदू शाळेतून आलेला होता, कपडे वगैरे चेंज करून तो फ्रेश झाला होता आणि त्यानंतर काकांना आणि पप्पांना 1 to 100 म्हणून दाखवत होता. त्यानंतर मग मी भांडे पण घासून घेतले. काका आणि पप्पा गेले होते आता.
30 30 लिहितोय.
30. हो.
काय हा?
30. आज शाळेत शिकवलं तुम्हाला.
तुम्ही काय करता?
मी त्याचा अभ्यास घेतो.
कढईत तेल गरम झाल्यानंतर जिरं, मोहरी, बारीक चिरलेला कांदा, शेंगदाणे वगैरे टाकून मी इथे परतवून घेते आहे. काल रात्रीच्या 2-3 पोळ्या शिल्लक होत्या, त्या पोळींचा काला बनवायचा होता. पोळ्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या तर त्यांना किंचित पाणी लावून घेतलं, त्यामुळे काला जास्त कडक होत नाही, मऊ होतो. कांदा वगैरे जे परतवलं होतं त्यात टाकून पोळींचा काला फ्राय करून घेतला. वेदूला दूध पोळी खायची होती म्हणून इथे त्याच्यासाठी एक पोळी केली. दूध पोळीमध्ये वेदूला साखर टाकलेली खूप आवडते, तो खूप आवडीने खातो. भाजी पोळी असली की तो स्वतःच्या हाताने नाही खात, पण दूध काला दिला तर तो खाऊन घेतो त्याच्या हाताने. आज आमच्याकडचं वातावरण खूप छान होतं, पाऊस येत नव्हता पण ढगाळ वातावरण होतं आणि त्यामुळे खूप छान वाटत होतं, निसर्गरम्य. तर आमच्या घरासमोर अशी बरीचशी झाडं आहेत, हिरवळ वगैरे असल्यामुळे बाहेर खूप छान वाटतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.